ऑनलाईन गेमिंगवर बंदी घालण्यासाठी केंद्राला कायदा करावा लागेल. ऑनलाईन गेमिंग ॲपची नोंदणी परकीय राष्ट्रात केलेली असते, त्यामुळे त्यावर बंदी घालणं अवघड होते. तसेच जाहिरातींमधून पैसे मिळतात म्हणून अनेक सेलिब्रिटी आणि आयकॉन समजली जाणारी मंडळी अशा ॲपच्या जाहिराती करतात, पण या लोकांनी जाहिराती करू नये, असे आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वोच्च सभागृहाच्या माध्यमातून केले आहे. mahadev app च्या माध्यमातून
कारवाई करता येईल का?
याच्यामध्ये अ, मुळात ऑनलाईन गेमिंगवर जर आपल्याला बंदी घालायची असेल तर त्याला केंद्रीय कायदा करावा लागेल. याचं कारण काय आहे, याचं होस्टिंग तिसरीकडे होतं, म्हणजे हा जो ज्युरिस्डिक्शनचा भाग आहे तो याच्यामध्ये एक मेजर अडचण आहे, कारण हे सगळं ऑनलाईन आहे. जसं आता याच्यामध्ये आपण बघितलं की याच्यामध्ये आता त्यांनी रजिस्ट्रेशन केलं व्हेनेझुएलाला, ते ऑपरेट करून राहिले दुबईवरनं, तर अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. तथापि आपण जो विषय या ठिकाणी सुचवलेला आहे, पहिल्यांदा तर अ, ही गोष्ट खरीच आहे की जाहिरातीचे पैसे मिळतात म्हणून जे काही मोठे मोठे लोक आहेत, स्टार्स आहेत अ, आमचे, किंवा ज्यांना आयकॉनिक असं त्यांच्याकडे बघितलं जातं, अशा आयकॉन्सनी अशा प्रकारे ज्यातनं लतखोरी होते, ज्यातनं एक सवय लागते, अशा प्रकारच्या गोष्टींची जाहिरात करू नये, अशा प्रकारची आपली देखील अपेक्षा आहे. मी देखील अ, या स- या सर्वोच्च सभागृह आहे या माध्यमातून त्यांना अ, निश्चितपणे अशा प्रकारची विनंती करतो की त्यांनी अशा प्रकारच्या गोष्टींची जाहिरात करू नये.
देशभरातून ऑनलाईन बेटिंग करण्यासाठी अनेक बेटिंग ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. या बेटिंग ॲप प्रकरणी मुंबई पोलिसांनी एफ आय आर दाखल केला असून अमित शर्मा आणि विजय जैन या दोघांची नावं आरोपी म्हणून दाखल करण्यात आली आहेत. आरोपींनी मुंबईतील काही बांधकाम प्रकल्पात गुंतवलेली असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे या बांधकाम प्रकल्पांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करत भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून केली आहे. यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महादेव बेटिंग ॲपचे व्यवहार कसे चालतात याची माहिती दिली. तसंच हा विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीत असून त्यांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय संबंधांचा तपास केला जात आहे. तसंच राज्य सरकारनं एस आय टी स्थापन केली असून राज्यातील संबंधाबाबतचा तपास केला जात आहे. दोन महिन्यात हा तपास पूर्ण केला जाईल असं फडणवीस यांनी सांगितलं. ऑनलाईन बेटिंग ॲपवरून अनेक लोकांची फसवणूक होत असून या माध्यमातून गोळा केलेला पैसा बांधकाम प्रकल्पात गुंतवला जातोय. तसंच अनेक सेलिब्रिटी आणि युवकांचे आयकॉन असलेले लोक अशा ॲप्सच्या जाहिराती करतात, त्यामुळं अनेक युवक जुगाराच्या ॲप्सच्या अधीन होत आहेत असा विषय महाराष्ट्र विधानसभेत लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आला. आज त्यांनी कुणाचंही नाव न घेता पुन्हा एकदा हा विषय मांडला. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन बेटिंग ॲप्स आणि त्याच्या जाहिराती करणाऱ्या सेलिब्रिटींना एक मोठं आवाहन केलं आहे.
यावेळी आमदार बच्चू कडू यांनी जुगाराच्या ॲपच्या जाहिराती करणाऱ्या सेलिब्रिटींचा विषय उपस्थित केला. या जाहिरातींवर बंदी घालता येऊ शकते का? तसंच इतर राज्यांनी ऑनलाईन गेमवरच बंदी घातली आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्रात बंदी घालता येऊ शकते का, असा प्रश्न बच्चू कडू यांनी विचारला होता. यावर फडणवीस यांनी अशा प्रकारच्या जाहिराती करू नयेत अशी विनंती केली.
आता मुळामध्ये ज्यावेळेस हे mahadev appचं सगळं प्रकरण बाहेर पडलं तर त्यावेळेस मुळात छत्तीसगड असेल किंवा एक दोन राज्यांमध्ये या संदर्भातले गुन्हे जे आहेत हे गुन्हे त्या ठिकाणी दाखल झाले आणि साधारणपणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाल्यानंतर त्या संदर्भातली कारवाई सुरू झाली. हा जो काही रवी उप्पल आहे, जो याचा मूळ आरोपी आहे किंवा मुख्य आरोपी आहे, याला देखील दुबईमध्ये अटक करण्यात आली. ईडीने ती अटक केली आहे. त्यामुळे मूळ प्रकरण हे आता केंद्रीय एजन्सीकडेच आहे, ते आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडे कुठलं प्रकरण आहे तर एक ऍक्टिव्हिस्ट या संदर्भात एकशे छप्पन तीन खाली कोर्टामध्ये गेलेत आणि त्यांनी एक कंप्लेंट दाखल केली आणि आपल्याला कोर्टाने सांगितलं की ही कंप्लेंट तुम्ही रजिस्टर करून घ्या. त्यामुळे नॉर्मली एका केसमध्ये विविध एफ आय आर अशा प्रकारचे होत नाहीत, पण कोर्टाचा आदेश होता. त्यामुळे मग महाराष्ट्रामध्ये देखील आपण एक तिकडे मीरा भाईंदरला झाली, एक आपल्या मुंबईमध्ये एकशे छप्पन तीन खाली आपण ही कंप्लेंट नोंदवून घेतली आणि मग ती कंप्लेंट नोंदवल्यानंतर आता त्याच्यावर आपण एस आय टी तयार केली आहे. त्यामुळे मूळ जो काही गुन्हा आहे या सगळ्या गुन्ह्याची चौकशी ही आता ईडी करतेच आहे. ऍडिशनली या सगळ्या गुन्ह्याची चौकशी आपण देखील करतोय.